आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सर्वात महत्त्वाची Update जी Update आली आहे मित्रांनो कांदा बाजार भावाबाबतीत. होय मित्रांनो, आता कांदा बाजार भावात आपल्याला एक ऑगस्ट नंतर दिसणार आहे प्रचंड बदल. पण असं काय घडणार आहे एक ऑगस्ट नंतर की ज्याच्यामुळे कांदा बाजार भावात आपल्याला विलक्षण बदल दिसणार आहे? आणि हा जो प्रचंड आणि विलक्षण बदल आहे यामागचं कारण काय व याच्यामुळे एक ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव नक्की वाढणार की घटणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहिलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून माझी मेहनत बघून जरूर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच पाहिजे. आणि जर आपण असं केलं तर याच्यामुळे काय फायदा होणार? एक तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळणार, पण दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळे आपल्याला सुद्धा सातत्यानं जो आहे तो नवनवीन व्हिडिओ माहितीसह या ठिकाणी तात्काळ बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update की आता एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भावात होणार या ठिकाणी विलक्षण बदल. पण एक ऑगस्ट नंतर असं काय घडणार की ज्याच्यामुळे कांदा बाजारभावात विलक्षण बदल दिसणार आणि या विलक्षण बदलामुळे कांदा बाजारभाव हा कोणत्या दिशेनं वाटचाल करणार, तेजीकडे की मंदीकडे? चला मग या प्रश्नाचं घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून सतराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान सध्या दिसत आहे. सध्या जी अफवा आली की कर्नाटकचा कांदा मोठ्या प्रमाणात येणार, त्याच्यामुळे कांद्या बाजारभावामध्ये आपल्याला या ठिकाणी प्रचंड घसरण दिसणार. तर याच्यामुळे कुठेतरी पॅनिक सेलिंग वाढली आणि त्याच्यामुळे कांदा बाजारभाव घसरताना दिसत आहे.
पण एक ऑगस्टची डेडलाईन एवढी का महत्त्वाची आहे की ज्यामुळे एक ऑगस्ट नंतर कांदा बाजारभावात विलक्षण बदल होणार? तर लक्षात घ्या, एक ऑगस्ट नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चीन आणि पाकिस्तानचा जो कांदा मोठ्या प्रमाणात येत आहे त्याची विक्री ही बंद होणार, त्याचा बेनिफिट हा आपल्याला या ठिकाणी होणार, कारण मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये स्ट्रेस निर्माण होणार आंतरराष्ट्रीय बाजारात, तो भारतीय कांद्याची पुन्हा एकदा मागणी वाढणार, कारण इतर देशांपेक्षा भारताचा कांदा चवीला फार जबरदस्त असतो, टिकाऊ क्षमतेला जबरदस्त असतो. फक्त एकच मुद्दा आहे की चीन आणि पाकिस्तान यांच्यापेक्षा आपला कांदा जवळपास वीस ते तीस टक्क्यांनी महाग असतो आणि याच्यामुळे थोडंसं सध्या आपल्याला फटका बसत आहे. परंतु एक ऑगस्ट नंतर स्थितीमध्ये बदल होणार आहे आणि चीन आणि पाकिस्तानची कांदा विक्री ही त्या ठिकाणी जवळपास संपुष्टात येणार आहे आणि कुठेतरी मग ऑगस्टच्या एक तारखेनंतर भारतीय कांद्याला उठाव मिळणार आहे आणि याच्यामुळे कांदा बाजारभाव आपल्याला तेजीत येताना दिसणार आहेत. या तेजीमध्ये सुरुवात ही अडीच हजार रुपये प्रति क्विंटलपासून होईल आणि त्यानंतर टप्प्याटप्प्यानं तीन हजार साडेतीन हजार करत करत जर सगळं काही ओव्हरऑल व्यवस्थित होत असताना मोदी सरकारची कांदा खरेदी दुप्पट झाली आणि बांगलादेशनं कांदा खरेदी जर एक ऑगस्टच्या आसपास सुरू केली तर मे बी सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत कांदा पाच हजाराची भावपातळीसुद्धा आपणास दाखवू शकतो. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर फेवरेबल सिच्युएशन सध्या विक्रीसाठी नाही आहे. आपण एकतीस जुलैपर्यंत अजिबात कांदा विक्रीचा विचारसुद्धा करू नका. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये जसा कांदा पंचवीसशे तीन हजाराच्या आसपास जाईल तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं जर आपण विक्री केली तर आपला फायदा होईल. एकच सांगतो की चोवीस कॅरेटचं सोनं पितळेच्या भावात विक्री करू नका, ज्यामुळं आपण या ठिकाणी लॉसमध्ये राहाल. त्यामुळे आपला लॉस जर टाळायचा असेल तर आपण खूप या ठिकाणी थांबलात मान्य आहे, पण शिजेपर्यंत आपल्याला दम होता निवेपर्यंत नाही. म्हणजे नव्वद टक्के काम संपले, दहा टक्के कामासाठी फक्त घाई करू नका, एवढीच आपणास कळकळीची विनंती. भविष्यात देशातील बाजारात आता कांदा दर हे कसे बरे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आपणास आवडलाय त्यामुळे लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करायलाच हवं, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन येत राहील माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.